नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आपण आज अद्रकापासून सुंठ आणि सुंठीपासून चहाचा मसाला व चहा बनवणार आहोत. तो कसा बनवायचा ते पुढे व्हिडिओमध्ये पाहू. प्रथम आपण अद्रकापासून सुंठ कशी बनवायची ते पाहू. सुंठ बनवण्यासाठी अद्रक घेतलेला आहे. सुंठ बनवण्यासाठी असा अद्रक घेतलेला आहे. अद्रक आपण 1 किलो घेतलेला आहे. 1 किलो अद्रकापासून पाव किलो सुंठ तयार होते. प्रथम अद्रकाची साल काढून घ्यावी. अद्रकाची साल काढण्यासाठी अद्रकमधील एक एक अद्रक उचलून घ्यावा आणि साली कटरने अशा पद्धतीने अद्रकाची साल काढून घ्यावी. एक एक अद्रकाचा तुकडा उचलून घेऊन त्याच्या पूर्ण बाजूने अद्रकाची साल काढून घ्यावी. अद्रकाची पूर्ण साल काढून घ्यावी, कारण साल काढल्यानंतर आपण हा अद्रक चुन्यामध्ये भिजवणार आहोत. मग जर त्याला साल राहिली तर तो व्यवस्थित भिजल्या जात नाही आणि सुंठ व्यवस्थित तयार होत नाही. म्हणून अद्रकाची साल काढताना पूर्ण व्यवस्थित काढून घ्यावी. याच पद्धतीने सर्व अद्रकची साल काढून घ्यावी. आपण साली कटरने एका पद्धतीने अद्रकची साल काढून घेतलेली आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीने अद्रकाची साल कशी काढायची ते पाहू. अद्रकाची साल काढण्याची दुसरी पद्धत म्हणजे एक वीट घ्यावी आणि त्या विटावर अद्रक घासून त्याची साल काढावी. अद्रकातील अद्रकाचा एक तुकडा घ्यावा आणि अशा पद्धतीने विटावर घासून अद्रकाची साल काढावी. अद्रकातील अद्रकाचा एक एक कोंब घ्यावा आणि अशा पद्धतीने विटावर घासावा, म्हणजे अद्रकाची पूर्ण साल निघते. अद्रकाची साल काढत असताना शक्यतो पूर्ण अद्रकाची साल काढावी, कारण अद्रक चुन्यामध्ये व्यवस्थित भिजल्या जातो आणि सुंठ व्यवस्थित तयार होते. म्हणून अद्रकाची पूर्ण साल काढून घेणे महत्त्वाचे आहे. याच पद्धतीने पूर्ण अद्रकाची साल काढून घ्यावी. पूर्ण अद्रकाची साल काढून झालेली आहे.
अद्रकाची पूर्ण साल काढून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये अद्रक घ्यावा आणि अद्रक घेतल्यानंतर त्या भांड्यामध्ये पाणी टाकावे. अद्रक पाण्यामध्ये टाकल्यानंतर एक लिंबू घ्यावे आणि लिंबू कट करून लिंबाचा रस त्यामध्ये टाकावा. अद्रक पाण्यामध्ये टाकल्यानंतर लिंबू टाकल्यानंतर स्वच्छ 1-2 वेळा धुवून घ्यावे. असा एक एक अद्रकचा तुकडा घेऊन अद्रक स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यावा. अद्रक धुवून घेतल्यानंतर अद्रक दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यावा. अद्रक दुसऱ्या भांड्यामध्ये घेतल्यानंतर पूर्ण निथळून घ्यावा. नंतर दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घ्यावे आणि धुवून घेतलेला अद्रक त्या पाण्यामध्ये टाकावा. अशा प्रकारची चुन्याची डब्बी घ्यावी आणि या डब्बीतील 2 चमचे चुना अद्रकामध्ये टाकावा. अद्रकामध्ये चुना टाकल्यानंतर व्यवस्थित चुना आणि अद्रक मिक्स करून घ्यावे. अद्रक व्यवस्थित बुडेल एवढं पाणी घ्यावे. अद्रक आणि चुना व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर 5 ते 6 तासासाठी असेच झाकण ठेवावे. 5 ते 6 तास अद्रक भिजल्यानंतर अद्रक परत व्यवस्थित असा मिक्स करून घ्यावा आणि मिक्स करून घेतलेला चुन्यातील अद्रक एका चाळणीमध्ये निथळण्यासाठी काढून घ्यावा. पूर्ण अद्रक काढून घ्यावा आणि व्यवस्थित नितळून द्यावा. अद्रक काढून घेतल्यानंतर अद्रकाचा कलर बदललेला दिसतो. अद्रक निथळल्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावर अद्रक वाळत घालावा. कडक उन्हामध्ये कॉटनच्या कपड्यावर अशा पद्धतीने एक एक अद्रक व्यवस्थित वाळू घालावा. अद्रक व्यवस्थित वाळला म्हणजे त्याची सुंठ तयार होते. पूर्ण अद्रक कडक वाळलेला आहे म्हणजे आपली सुंठ तयार झालेली आहे. अशा पद्धतीने 1 किलो अद्रकाची पाव किलो सुंठ तयार झालेली आहे.
आता हे सुंठ आहे, याचा आपण मसाला तयार करून घेऊ. चहाचा मसाला तयार करण्यासाठी प्रथम सुंठ बारीक करून घ्यावी. सुंठ खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यावी, कारण जर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तशीच टाकली तर भांड्याचं पातं तुटण्याची शक्यता असते, म्हणून खलबत्त्यामध्ये सुंठ बारीक कुटून घ्यावी. चहाचा मसाला तयार करण्यासाठीचे प्रमाण: पाव किलो सुंठ, 25 ग्राम मिरी, 25 ग्राम दालचिनी आणि विलायची 25 ग्राम. सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यावा. मिक्स करून घेतलेला मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यावा. मिक्स करून घेतलेला मसाला थोडा थोडा घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यावा. बारीक पावडर करून घेतलेला चहाचा मसाला. अशा प्रकारचा मसाला प्रत्येकाने हिवाळ्यामध्ये बनवला पाहिजे. अशा प्रकारच्या मसाल्याचा चहा पिल्याने हिवाळ्यामध्ये जर आपल्याला सर्दी असेल तर सर्दीचा त्रास कमी होतो. जर थंडीमुळे डोकं जड झाल्यासारखं वाटत असेल तर आपल्याला आराम मिळतो. तयार करून घेतलेला मसाल्याचा आता आपण चहा बनवू. चहा बनवण्यासाठी पातेल्यामध्ये 2 कप दूध घेतलेलं आहे. 2 कप दुधासाठी 1 चमचा चहा पावडर, 2 चमचे साखर. साखर आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकतो. पाव चमचा चहाचा मसाला. चहाचा मसाला टाकून चहा व्यवस्थित उकळून घ्यावा. अशा पद्धतीने बनवलेल्या मसाल्याच्या चहाची चव खूप छान लागते. जर आपण अशा प्रकारच्या मसाल्याचा चहा पिला तर सर्दी खोकल्यापासून आराम वाटतो. तुम्ही पण अशा प्रकारचा मसाला अवश्य बनवा आणि या पद्धतीने चहा बनवून पहा. जर तुम्हाला अद्रकापासून सुंठ, सुंठीपासून चहाचा मसाला आणि चहाच्या मसाल्यापासून चहा करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा चहाचा मसाला आणि चहा बनवण्याची पद्धत कशी आहे ते. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.